सर सालाबाद प्रमाणे होणारा राजघराण्याच्या वतीने साजरा केला जाणारा शाही दसरा सीमोल्लंघन सोहळ्याचे सर्व कार्यक्रम रद्द करून साध्या सुध्या पद्धतीने केला जाणार शाही दसरा सीमोल्लंघन सोहळा. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरसंकटाच्या पार्श्वभूमीवर यंदाचा सातारचा पारंपरिक शाही विजयादशमी सीमोल्लंघन सोहळा साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही माहिती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली. उदयनराजे म्हणाले की, गेल्या काही दिवसांत मराठवाडा, कोकण, सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग यासह देशातील विविध राज्यांमध्ये पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मोठ्या प्रमाणावर जीवितहानी, मालमत्तेचे नुकसान तसेच शेती आणि पशुधनाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शाही दसरा थाटामाटात साजरा करणे योग्य ठरणार नाही. त्यामुळे यावर्षीचा सोहळा अत्यंत साधेपणाने पार पडेल. ते पुढे म्हणाले की, शासनाने यावर्षीचा निधी थेट पूरबाधितांच्या मदतीसाठी वर्ग करावा. तसेच जनतेनेही माणुसकीच्या भावनेतून मदतीचा हात पुढे करावा. आर्थिक मदत, धान्य, वस्तू स्वरूपातली मदत नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयातील आपत्ती व्यवस्थापन कक्षामार्फत मुख्यमंत्री पूरग्रस्त सहाय्यता निधीमध्ये जमा करावी, असे आवाहन त्यांनी केले. बळीराजा उद्ध्वस्त झाला आहे, शहर, गावांचे मोठे नुकसान झाले आहे. अशावेळी प्रत्येकाने एक भारतीय म्हणून पूरग्रस्तांच्या पाठीशी उभे राहणे हीच खरी देशसेवा आहे, असे उदयनराजे भोसले यांनी स्पष्ट केले. पूरसंकटाच्या पार्श्वभूमीवर सातारचा शाही दसरा साधेपणाने, उदयनराजेंचे नागरिकांना मदतीचे आवाहन. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरसंकटाच्या पार्श्वभूमीवर यंदाचा सातारचा पारंपरिक शाही विजयादशमी सीमोल्लंघन सोहळा साधेपणाने साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही माहिती खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली. उदयनराजे म्हणाले की, गेल्या काही दिवसांत मराठवाडा, कोकण, सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग यासह देशातील विविध राज्यांमध्ये पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. मोठ्या प्रमाणावर जीवितहानी, मालमत्तेचे नुकसान तसेच शेती आणि पशुधनाचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत शाही